येवल्यातील फटाके विक्रेत्यांचा नगरपालिकेविरोधात संताप, स्वच्छतेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचा आरोप. येवला शहरातील स्वामी मुक्तानंद मैदानावर दिवाळीनिमित्त गेल्या 5 दिवसांपासून फटाके विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत. या ठिकाणी मात्र संपूर्ण परिसर अस्वच्छ असल्याचं पाहायला मिळत आहे. फटाके दुकानदारांच्या पुढे मोठ्या प्रमाणात कचरा झालेला असून स्वच्छता करण्यासाठी नगरपालिका कर्मचारी न आल्याने विक्रेत्यांमध्ये प्रचंड नाराजी वातावरण आहे. फटाके विक्रेत्यांनी सांगितलं की आम्ही नियमितपणे कर भरतो, परंतु तरीही मैदानातील दुकान परिसरात स्वच्छतेकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात आहे. अधिकाऱ्यांना फोन केल्यास उत्तरे मिळत नाही. विक्रेत्यांवर कचरा स्वतः उचलण्याची वेळ आली आहे.
येवल्यातील मुक्तानंद प्रांगणावर नगरपालिकेने नेमून दिलेल्या जागेत सर्व फटाका स्टॉल लागलेले आहे. त्या फटाका स्टॉलवर नगरपालिकेने सांगितल्याप्रमाणे कर आकारूनही स्वच्छता कर, जागा भाडे व अग्निशामक कर सर्व आकारूनही नगरपालिकेचे स्वच्छतेकडं दुर्लक्ष आहे. आजपर्यंत एकही स्वच्छता कर्मचारी इथं साफसफाई करण्यासाठी आलेला नाही आहे. स्वच्छतेच्या अधिकाऱ्यांना, नगरपालिकेच्या स्वच्छता अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून स्वच्छता अधिकारी मुकरदमाचे हे देतात, बहाणे देतात व मुकरदमाला फोन करून मुकरदम कर्मचाऱ्यांचे बहाणे देतो, सुट्टीचे बहाणे देतो. मग स्वच्छता कर आकारण्याचं कारण काय? जर एवढं मोठं घाणीचं साम्राज्य दुकानांपुढे राहिलं, एवढं प्लॅस्टिक हे पडलेले असतात, याच्यामध्ये एखादी काडी विस्तव पडला तर धोका होऊ शकतो. त्या धोक्याला जबाबदार पूर्णपणे नगरपालिका राहू शकते. हे असून या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि आमच्या यांचे दुकानदारांची जीव धोक्यात घालत आहे. गेल्या 5 दिवसापासून ग्राउंडवर दुकानं लागलेल्या असल्यामुळे तिथे घाण साचलेली आहे, स्वच्छता नाही. 5 दिवसापासून एकही कर्मचारी इथं फिरकलेला नाही स्वच्छता करायसाठी. 5 दिवसात एकदाही अस्वच्छता साफसफाई केलेली नाही इथे. आता दुकानदारांनी साफसफाई करून हे सर्व कचऱ्याचे ढीग जमा केलेले, ते जमा करण्यासाठी सुद्धा स्वच्छतेची गाडी आलेली नाही आहे.
आम्ही सर्व फटाका असोसिएशनतर्फे येवला नगरपालिकेला लाखो रुपयाचा त्या ठिकाणी कर दिलेला आहे. तोही फक्त 6 दिवसाचा लाखो रुपये नगरपालिकेने कर आमच्याकडनं घेतलेला असून, परंतु दुर्दैव असं आहे की या ठिकाणी कोणताही सफाई कामगार असेल, येवला नगरपालिकेचा कोणी मुकरदम असेल, अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी फोन केले, कोणी फोन उचलत नाही. फोन उचललं तर आरे उरेचे उत्तर त्या ठिकाणी देतात, याला फोन लावा, त्याला फोन लावा. ते आम्हाला असं बोलल्यामुळं आम्ही स्वतः दुकानदार स्वतः सफाई या ठिकाणी आज केलेली आहे. परंतु तो जो ढीग त्या ठिकाणी गोळा केलेला आहे, जर नगरपालिका आज त्या ठिकाणी आली नाही तर हा ढीग पूर्ण उद्या येवला आम्ही स्वतः फटाका असोसिएशन येवला नगरपालिकेमध्ये टाकू.